पाहू शकता मित्रांनो, भाकरी किती आपली छान सॉफ्ट झालेली आणि एकदम पातळ भाकरी झालेली, पाहू शकता, एकदम पातळ. आता मी तुम्हाला भाकरी माझी तोडून दाखवते. हे पहा, मस्तपैकी त्याला पापुद्रा पण आलेला आहे आणि किती पातळ भाकरी केलेली पाहू शकता, कोणतीही ट्रिक न वापरता. चला, दुसरी भाकरी पण करून घेते मी. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे, मजेत ना? तर बाहेर खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय. पाऊस पडतोय तर पावसामध्ये गरम गरम कोणतीही चीज खायला खूप मजा येते. भजे म्हणा, भाजी भाकरी म्हणा, गरम गरम. तर आज मी बनवणार आहे मस्तपैकी ज्वारीची भाकरी. तर ज्वारीची भाकरी कोणी कोणी गरम पाणी टाकून बनवतं, कोणी कोणी लाटून बनवतं, कोणी कोणी ज्वारीच्या भाकरीत तांदूळ टाकतं. म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे प्रकार असतात. पण आम्ही पाचवी सहावीला असल्यापासून भाकरी शिकलेलो आहेत. आमच्या आई कामाला जायची तर आम्ही तिला येऊपर्यंत स्वयंपाक बनवून ठेवायचो. गावाला राहायचो, त्याच्यामुळे आम्हाला सगळंच लवकरच स्वयंपाक शिकलेलो आहे आम्ही. तर कोणतीही ट्रिक यूज न करता साध्या आणि सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला ज्वारीची भाकरी करून दाखवते. तर चला मित्रांनो, हे पहा, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थंडच पाणी टाकत आहे. पाहू शकता, गरम पाणी वगैरे काय नाही टाकलेलं. जर चक्कीवाल्याने आपल्याला पीठ जर चांगलं दळून दिलं ना, तर भाकरी एकदम एक नंबर भाकरी येते. बाकी त्याला काय लाटायची वगैरे, गरम पाणी टाकायची काहीही गरज नाही आहे. हे पहा, मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे मी, पाहू शकता भाकरीचं. आणि आम्ही तर भाकऱ्या मोठ्या मोठ्याच करतो बाबा, छोट्या नाजूक भाकऱ्या आम्ही करत नाही, खातो पण नाही. एक खाल्ल्या, दोन खाल्ल्या, एकच भाकरी मस्तपैकी मोठी करा आणि खावा. हे पहा, मस्तपैकी उंडा केलेला आहे मी, पाहू शकता. आता त्याच्या खाली थोडंसं पीठ टाकते. टाक तू टाक. हे पहा, पीठ टाकलेलं आहे मी. पीठ काय चाळून घेत नाहीये. हे पहा, मस्तपैकी भाकरी एका हाताने. हे पहा, भाकरी मस्त. मस्त गोल गोल भाकरी केलेल्या आहेत. पाहू शकता किती मोठी भाकरी केलेली मी. पाहू शकता मित्रांनो, एकदम गोल भाकरी केलेली आहे मी. आणि एक माझी मैत्रीण होती UP बिहारची, इथं आल्यानंतर आमची ओळख झालेली. तर तिला भाकरी जमत नसायची, तर ती पोलपटवरती लाटण्याने आपण चपाती लाटतो तशी लाटायची. तर तिला पण भाकरी मी शिकवली, तर खूप खुश झाली होती ती. आणि बोलायची, एवढ्या मोठ्या भाकरी बनवता का तुम्ही? मी बोललो हो. त्या छोट्या छोट्या आपल्या एवढ्या भाकरी बनवायच्या, पण मी आपल्या मोठ्या मोठ्या. तर चला, आपला तवा तापलेला आहे, तव्यावरती भाकरी टाकून घेऊया.
तवा आपला तापलेला आहे आणि तवा मी स्वतःहून पूर्णपणे काळा केलेला आहे त्याला. मस्तपैकी त्याच्यावरती भाकरी येतात. पाहू शकता भाकर टाकलेली. आता त्याला आपण पाणी लावून घेऊया. पाहू शकता भाकरीला पूर्णपणे पाणी लावून घेतलेले. आपण आता त्याला पलटी करून घेऊया. हे पहा, भाकरी मस्तपैकी एका साईडने हे झाले, भाजलेली आहे. तर आता खालच्या साईडने त्याला भाजून देऊया. भाकरी मी आता पलटी केलेली परत, पाहू शकता आपली भाकरी थोडी थोडी अशी फुगायला लागलेली. आता पूर्णपणे ती फुगणार. पहा, भाकरी मी तव्यावरतीच भाजलेली आहे. गॅसवरती शक्यतो कोणी भाकरी भाजू नये, तव्यावरतीच भाकरी भाजवावी. पहा, मस्त भाकरी झालेली आहे आपली. पाहू शकता मित्रांनो, भाकरी किती आपली छान सॉफ्ट झालेली आणि एकदम पातळ भाकरी झालेली. पाहू शकता, एकदम पातळ. आता मी तुम्हाला भाकरी माझी तोडून दाखवते. हे पहा, मस्तपैकी त्याला पापुद्रा पण आलेला आहे आणि किती पातळ भाकरी केलेली पाहू शकता, कोणतीही ट्रिक न वापरता. चला दुसरी भाकरी पण करून घेते मी. हे पण मित्रांनो, दुसरी पण भाकरी माझी किती व्यवस्थित आलेली आहे. मोठी पण केलेली आहे मी आणि पहा एकदम गोल गरगरीत आलेली आहे. चला ही दुसरी भाकरी पण पहिल्या भाकरीपेक्षा ही जरा मी मोठी केली. थोडंसं पीठ उरलं होतं, आता बोललं कुठं परत तिसरी भाकरी करा म्हणून थोडी जरा मोठीच करून टाकली. हे पहा, दुसरी पण भाकरी टाकून घेतलेली आहे मी आणि आता त्याला मी पाणी लावून घेते. हे पहा, दुसऱ्या पण भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे. आता त्या भाकरीला मी पलटी करून घेते. पाहू शकता दुसरी भाकरी आपली किती मस्तपैकी फुगलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, माझी दुसरी भाकरी किती छान झालेली आहे. तर तुम्ही असे नक्की ट्राय करा. ना गरम पाणी ना लाटण्याने लाटून चपाती आणि काहीच नाही केलेलं, तरी भाकरी खूप छान झालेली आहे. मित्रांनो, आम्ही खूप लहान असताना, म्हणजे मी खूप लहान असताना स्वयंपाक शिकले, 5वी 6वीत असतानाच. आमच्या कामाला जायची तर आम्ही येताना तिला येऊपर्यंत कसाही तुटका फुटका भाकरी वगैरे कच्च्या पक्क्या बनवत बनवत शिकलेलो आहेत आम्ही. तेव्हापासून आम्ही भाकरी बनवतोय. तर कोणतीही आमच्या आईने आम्हाला ट्रिक वापरायला सांगितले नाही, गरम पाणी घे किंवा लाट वगैरे काही नाही. तर पहा भाकरी किती मस्त झालेली आहे. मित्रांनो, माझ्या भाकऱ्या झालेल्या आहेत बनवून. तर आता मस्तपैकी जेवणाचा पण टाईम झालेला आहे. तर मस्तपैकी आज मी मोड आलेले मटकीचं कालवण केलेलं आहे. तर आता गरम गरम जेवण जेवून घेऊया. बाहेर भरपूर जोरदार पाऊस चाललेला आहे, त्यात मस्त गरम गरम जेवण जेवून घेतोय. तुम्ही नक्की मी जशी भाकरी बनवली तशी नक्की ट्राय करा. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.